नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला मस्त दाणं, वांगं आणि बटाटा याचा रस्सा दाखवणार आहे. तर इकडे मी एक भांडं ठेवलेलं आहे आमटी करण्यासाठी आणि तेल टाकलेलं आहे. एक 2 चमचे होईल एवढं तेल टाकलेलं आहे. मस्त आपल्याला हिंगाची फोडणी करायची आहे. चिमूटभर बघा मी हिंग टाकलेलं आहे. थोडेसे आता मस्त जिरे टाकणार आहे, जिरे आणि थोडीशी राई टाकणार आहे. मस्त जिरे फुलले की आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. तर बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे आणि एक टमाटरसुद्धा आता मी टाकते याच्यामध्ये. आणि लसणाच्या 2-3 कळ्या ज्या आहेत त्या चांगल्या चेचल्या होत्या खलबत्त्यामध्ये आणि त्या लसणाच्या कळ्यासुद्धा आता घालणार आहे. मस्त चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे गुलाबी कलरवरती. लसणाच्या कळ्या मी टाकलेल्या आहेत. छानसं आता आपण काय करायचं, परतून घ्यायचं. मी आहे कोल्हापूरला आणि आमच्या दारावरती भाजीपाला येतो. गावाकडच्या बायका ज्या असतात त्या शेंगा विकायला येतात, वांगी, सगळ्या भाज्या विकायला येतात. तर मी त्यांच्याकडून मस्त अशा वरण्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि कढीपत्ताची 4-5 पानं बघा मी आता ह्याच्यामध्ये कापून घालत आहे. लसूण, कांदा, टमाटर, कढीपत्ता, जिरे आणि हिंग ह्याची मस्त फोडणी केलेली आहे. छानसं परतून टमाटर मऊ झाला पाहिजे. आणि दारावरती ज्या अरण्याच्या शेंगा आल्या होत्या, वालाच्या शेंगा, तर छानशा सोलल्या होत्या आणि छानशी कवळी कवळी वांगीसुद्धा आली होती, तर तीसुद्धा मी घेतली होती. बारीक बारीक फोडी केलेल्या आहेत वांग्याच्या आणि एक बटाटा घातलेला आहे. बटाटं, वांगं आणि जे वालाचे दाणे आहेत, पावट्याचे दाणे म्हटलं जातं, वालाचे दाणे म्हटलं जातं, आमच्याकडे वरण्याचे दाणं म्हटलं जातं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोललं जातं. तर ते छानसं मी असे दाणे काढून घेतलेले आहेत, वांगी कापून घेतलेले आहेत, बटाट्याची साल काढून बटाटासुद्धा कापून घेतलेला आहे. पाण्यात घातलेलं आहे सगळं, कारण का इकडे काळं पडणार नाही म्हणून मी पाण्यात घातलेलं आहे. आणि ह्याचं मी थोडंसं रस्सा भाजी करणार आहे. 2-3 वांगी आहेत, 2 बटाटे आहेत आणि वालाचे दाणे आहेत चांगले, पाव किलोला जास्त आहे. तर कांदा टमाटर आपला छानसा मऊ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सगळं मी घातलेलं आहे. ॲक्च्युली गावाकडच्या पाण्यानेच कसं होतं, आपल्या आमटीला भाजीला खूप चांगली चव येते. जास्त कुठलेही मसाले घालायची अजिबात गरज नाही. आणि त्याच्यामध्ये आमचा जो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो आहे तो खूप टेस्टी होतो. तर तो मसाला जो आहे तो आम्ही जेव्हा आम्ही बनवतो तर तेव्हा त्याच्यावरती खूप छान लक्ष देऊन तो बनवलेला असतो, कारण तो वर्षभर आपल्याला ठेवायचा असतो, वर्षभर वापरायचा असतो. आणि हे जे दाणे, वांगं, बटाटा जे आहे ते कांदा टमाटरमध्ये छानसं आपलं परतून घ्यायचं.
कलर बदलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आणि माझ्याकडे जो ॲक्वागार्ड आहे ना त्याच्याकडे थंड पाणीसुद्धा येतं, फ्रीजला येतं तसं. आणि दुसरा एक नळ आहे रेड कलरचा, तर त्याला गरम पाणी पण येतं, उकळलेलं गरम पाणी येतं. तर कोल्हापूरला आल्यानंतर मला दुसरीकडे गरम करायला लागत नाही, फक्त खटका मारला की गरम पाणी तयार होतं. तर आता मी इकडे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडीशी हळद घालायची आणि माझा जो कांदा लसूण मसाला आहे तर तो घालायचा. तुम्हाला जसा तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही घाला. तर आता चिमूटभर हळद घालते आणि लाल तिखट मसाला जो आहे तर तो घालायचा. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही घाला. कांदा लसूण मसाला जो आहे तो अतिशय टेस्टी आहे. तुम्हाला कोणाला जर हवा असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही तसं सांगा, तुम्हाला मसाला घरपोच केला जाईल. मला मसाल्याला भरपूर ऑर्डरी असतात, मी मसाला देत असते आणि माझा मसाला भरपूर सर्वांना आवडतो. मसाल्याला कलर खूप सुंदर येतो आणि मसाला अतिशय टेस्टी झालेला असतो. टेस्टी करते मी आणि टेस्टी झालेला आहे. तर बघा कलर बघा तुम्ही, काही घातलेलं नाही तर कलर किती सुंदर आला आहे बघा. तर इकडे बघा मी गरम पाणी जे आहे, ॲक्वागार्डचं गरम पाणी जे आहे तर ते घातलेलं आहे. आणि बघा काहीही न घालतासुद्धा आपल्या रस्सा भाजीला बघा किती छानसा कट आलेला आहे बघा. तर आता आपल्याला शिजण्यासाठी पण लागणार आहे, तर मी अजून पाणी घालणार आहे. दाणे, वांगे आणि बटाटा जो आहे तो चांगला शिजला पाहिजे. आणि रस्सा भाजी जी आहे ती अतिशय टेस्टी आणि अतिशय सुंदर होते. तर इकडे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे भाजीला, आमटीला चांगली चव येते. तर बघा छानशी अशी उकळी फुटलेली आहे आणि तरी बघा कशी सुंदर अशी तरी आलेली आहे. मी कुठल्याही प्रकारचा मसाल्याचा वापर केलेला आहे नाही, फक्त कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तरीसुद्धा बघा आपल्या आमटीला, रस्सा भाजीला किती छानशी बघा तरी आलेली आहे. तर आता आपल्याला फक्त 10 मिनटं हे शिजवावं लागेल बारीक गॅसवरती. गॅस मोठा करून आमटीला कुठल्याही उकळी आणायची आणि नंतर मग बारीक गॅसवरती ठेवायचं. तर हे बघा छानसं शिजलेलं आहे आणि आपली जी रस्सा भाजी आहे ती अतिशय सुंदर आणि अतिशय टेस्टी झालेली आहे. तुम्हाला ही रस्सा भाजी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत राहा मनीषाच किचन. तुम्ही बेल आयकॉन क्लिक केली नसेल तर पटकन बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून पहा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.